नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. राजकीय पक्षांचे पदोन्नतीकडे दुर्लक्ष. देशात लोकसभेच्या निवडणुका सुरू असून भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्षाकडून अनुसूचित जाती जमाती लोकांसाठी अनेक घोषणा केल्या जातात, मात्र कुठलाही पक्ष एससी आणि एसटीच्या पदोन्नतीबाबत आरक्षणावर बोलताना दिसत नाही. यामुळे या प्रवर्गातील नोकरदार वर्गाचे मोठे नुकसान होत आहे, असे मत All India Federation of Custom Central Excise and GST SC ST Employees Welfare ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष संजय थूल यांनी व्यक्त केलेले आहे. देशात खाजगीकरण वाढत असल्यामुळे आरक्षण संपत आहे. यामुळे आता खाजगी नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळणे आवश्यक आहे. यासाठी प्रमुख पक्षांनी या विषयावर लक्ष द्यावे, अशी मागणी संजय थूल यांनी यावेळी केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल.